रामकृष्ण हरी मंडळी, कशा आहात? मजेत ना? अशाच मजेत, आनंदित आणि उत्साहित राहा. आपल्या चॅनलवर जीवनाचा आनंद, सुंदर रेसिपीज आणि साधेपणाचा आनंद शेअर करतो. घर सजवणे, चविष्ट पदार्थ बनवणे आणि आनंदी आयुष्य जगणे हीच आपली ओळख. आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या आनंदी कुटुंबाचा भाग व्हा. प्रेमाने जोडले राहा. आज बनवायला घेतली भरली वांगे. 2 कांदे, अर्धा चम्मच खाकस, 1 तेजपान, 2 लोंगा आणि थोडा जायका मसाला आणि 1 टोमॅटो. टोमॅटोसुद्धा मसाल्यात छान भाजून घ्यायचा गरम कढईत, त्यामुळे त्याचा पाणी थोडं कमी होऊन छान पेस्ट होते त्याची. सुका मसाला, अर्धी वाटी शेंगदाणे आणि तेवढेच बारीक किसलेले खोबरं, ते छान लालसर ब्राऊन कलरचं भाजून घेतलं आणि सुका मसालासुद्धा करून घेतला. ते बघू शकता वांगी छान धुवून घेतली आणि त्याचे देठं कापून त्यामध्ये 4 काप देऊन त्याला छान मीठ लावून घेतलं. मीठ लावल्याने छान चव येते आणि त्यामध्ये जो सुका मसाला केला होता तो छान भरून घेतला पूर्ण. बघू शकता पूर्ण शेवटपर्यंत छान सुका मसाला भरून घ्यायचा. आणि हो, यामध्ये थोडं तिखट आणि थोडं मीठ टाकायचं, त्यामुळे जो सुका मसाला आहे त्या वांग्यामध्ये भरल्यामुळे वांगंसुद्धा छान लागतं चवीला. आणि इकडे ज्यामध्ये कांदा भाजून घेतला होता त्याचमध्ये अर्धा चम्मच लसूण जिऱ्याची पेस्ट टाकून घेतली आणि तेलामध्ये छान झणझणीत लसूण जिऱ्याची पेस्ट झाली की भाजीसुद्धा छान चवदार होते. त्याचमध्ये जी ग्रेव्ही बनवली होती तीसुद्धा छान मिक्स करून परतून घेतली. आणि इकडे बघू शकता 2 चम्मच घरचं तिखट, त्यामध्ये थोडा कलर यासाठी अर्धा चम्मच लाल तिखट, धनेपूड, चम्मच हळद आणि चवीनुसार मीठ त्यामध्ये मिक्स करून पूर्ण मिक्स करायचं आणि छान मसाला हलवून घ्यायचा. आणि यामध्ये थोडं गरम पाणी टाकायचं आणि पुन्हा हलवून एक वाफ काढून घ्यायची. छान मसाल्याला आजूबाजूला तेल सुटलं की समजायचं मसाला छान शिजला. स्वयंपाक बनवताना थोडा संयमाने आणि शांततेने बनवला की स्वयंपाक टेस्टी होते. एकच नंबर भरली वांगी होतात. ही जी मेथी आहे मी घरीच सुकून भरून ठेवली, ती थोडी दोन्ही हातांनी चुरडायची आणि त्यामध्ये टाकायची, त्यामुळे छान कट येते, म्हणजेच तर्री येते भाजीला. आमच्याकडे त्यांना तर्री म्हणते, तुमच्याकडे काय म्हणतात नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.
कोणी कटसुद्धा म्हणतात. आणि बघू शकता किती छान तेल सुटलेलं आहे आणि भाजीचा मसाला एकच नंबर शिजलेला आहे. त्यामध्ये वांगी टाकून घेतली आणि थोडी वाफ काढून घेतली. आणि नंतर बाजूला थोडं ग्लासभर गरम पाणी ठेवायचं आणि ते आपल्याला लागते तेवढं वांग्यामध्ये सोडून द्यायचं आणि झाकून एक वाफ काढून घ्यायची. ही भरली वांग्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा ताईंनो. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा ताईंनो. धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघ.